बघा, एका मुलाने एका संख्येला 5/3च्या ऐवजी 3/5 ने गुणले तर त्या गणितात शेकडा तोटा किती असा प्रश्न विचारला. प्रश्न कोणताही असू द्या लेकरांनो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये यश प्राप्त व्हावं ही भावना माऊलीची, म्हणून मी राबतो कष्ट. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो. लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? एक संख्या कोणती, त्या संख्येला लेकरांनो 5/3 न गुणायचं होतं, परंतु त्या मुलानं केलेली घोडचूक म्हणजे काय, त्यानं 3/5 न गुणलं, म्हणजे गुणून केलेली चूक. प्रश्न आणि त्याच्या उत्तरापर्यंत कसं जायचं, हे 3 आणि हे छेदस्थानी असलेले 5 यांचा लसावी येतो 15. हा 15 लसावी म्हणजे ती संख्या. गोष्टी लक्षात घ्या, ती संख्या म्हणजे हा लसावी. या संख्येला 5/3 न गुणायचं होतं, मग का आला असता गुणाकार, इथं हा भाग गेला असता 3 5 15 आणि प्राप्त झालेलं उत्तर असतं 5 गुणिला 5 म्हणजे 25. परंतु हे उत्तर खरं असतं, हे खरं उत्तर असतं, परंतु त्या मुलानं काय केलं की त्या संख्येला, ती संख्या 15, तिला त्यानं 3/5 न गुणलं, 3/5 न गुणलं. आता हा भाग गेला 5 3 15, म्हणजे इथं आलेलं उत्तर काय 9. हे उत्तर आलं, हे उत्तर आलं. लक्षात घ्या, उत्तरामध्ये फरक किती? खरं उत्तर 25 होतं, चुकीचं उत्तर 9 आलं. हा फरक 16चा, म्हणजे 16 ही चूक झाली.
16नं काय झाला? गुणाकार चुकला. उत्तर गणितात शेकडा किती तोटा झाला असा प्रश्न म्हणजे 25 वर 16 तोटा असा त्याचा अर्थ. लक्ष द्या. तर 100वर किती असा प्रश्न, 25 चूक 100, 16 गुणिला 4, 64% हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. माझ्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा. अभ्यासलेली ही सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केली जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शेकडा तोटा शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.